नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचत असेल की आता फक्त ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रशांत मिसाळ हे शिंदे गटामध्ये जायचे बाकी राहिलेले आहे. तर मित्रांनो, सध्याचं जर आपण राजकारण बघितलं अलिबाग मूळ मतदारसंघामधलं, तर कधी कुठे काय होईल हे आपण सांगू शकत नाही. एकमेकांचे विधानसभेला विरोधक असलेले छोटम शेठ आणि आमदार महेंद्र दळवी कशा पद्धतीने एकत्र आले हे तुम्ही पाहिलं असेल. मित्रांनो, येणाऱ्या भविष्यकालामध्ये अलिबाग मूळ मतदारसंघातील राजकारण फार वेगळं असेल, कारण की कोण कधी आमदार महेंद्र दळवी सोबत जाईल हे आपण अजिबात सांगू शकत नाही. आमदार महेंद्र दळवी हे स्वतःला राजकारणातील जादूगर म्हणतात आणि ते किंबहुना खरंही असू शकतं, कारण की त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचा कशा पद्धतीने सुपडा साफ केला हे तुम्ही 2019 आणि 2024च्या विधानसभेला पाहिलेले आहे. पहिल्यांदा त्यांनी पंडित शेठ यांचा पराभव केला, नंतर त्यांनी चित्रलेखा पाटील, जयंत पाटील यांचे सून यांचा पराभव केला. आणि मित्रांनो, आता येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत ह्या डोळ्यासमोर ठेवून कशा पद्धतीने महेंद्र दळवी हे खेळी करत आहेत हे आपण चांगल्या पद्धतीने पाहिलं असेल. कारण की जे अलिबाग मूळ मतदारसंघातील प्रत्येक जिल्हा परिषद गटातील जे काही बडे बडे नेते आहेत, म्हणजे आपण बघितलं तर पप्पू शेठ, छोटम शेठ, पप्पू शेठ यांच्या मिसेस पंडित पाटील हे भाजपच्या वाटेवर आहेत. आणि असं असताना आपला पक्ष कुठंतरी मागे पडतोय की काय, कारण की शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजाभाई केनी कुर्डूस मतदारसंघातील जिल्हा परिषद मतदारसंघातील वगळता कुठलाही बडा नेता हा शिंदे गटामध्ये नाही आहे. फक्त आमदार महेंद्र दळवी हा एकच चेहरा हा शिंदे गटामध्ये आहे. लोकसभेच्या पण पार्श्वभूमीवर तिकडे अजित कासारनी वगैरे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, त्यांच्यासोबत भगत साहेबसुद्धा होते. मित्रांनो, असं असताना फक्त थल मतदारसंघ आणि कुर्डूस मतदारसंघ, थल मतदारसंघ तर त्यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे, ते तिथे स्वतः आहेत, आणि कुर्डूस मतदारसंघामध्ये फक्त एक राजाभाई केनी चेहरा.
परंतु येणाऱ्या ज्या काही आगामी निवडणुका आहेत विधानसभेच्या, ह्या कदाचित वेगवेगळ्या लढायला लागल्या तर आपल्याला आताच काहीतरी इथे पायाभरणी करायला लागेल, हे आमदार महेंद्र दळवी यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून अतिशय हुशारपणे पद्धतीने ते जिल्हा परिषद गटामधील मोठमोठे नेते आणि त्यांच्या समोर 2029ला उभे राहणारे नेते आपल्याकडे घेऊ इच्छितात. छोटम शेठ यांच्या बाबतीमध्ये तर आपलं बोलणं झालंच. आता आपण ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख रायगडचे प्रशांत मिसाळ यांच्याकडे जाऊया. मित्रांनो, सध्या कोर्लई ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणजे त्यांच्या मिसेस आहेत सरपंच प्रशांत मिसाळ आणि मुरुड तालुक्यातील उसरोली गटातील जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रशांत मिसाळ यांची ओळख आहे. गेली मला वाटते 2 टर्म ते उसरोली जिल्हा परिषद गटामध्ये सदस्य आहेत, म्हणजे त्यांच्या मिसेसच होत्या. नंतर त्या पंचायत जिल्हा ग्रामपंचायतीच्या निवडणूक लढल्या. आणि मित्रांनो, हा असा चेहरा आहे, प्रशांत मिसाळ यांच्या मी मुलाखती घेतलेल्या आहेत, ते कधीही महेंद्र दळवी यांच्यावर टीका करताना घाबरत नाही. आणि मित्रांनो, त्यांनी बेछूटपणे महेंद्र दळवी यांच्यावर टीका केल्या आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सत्तेतील एक आमदार म्हणून कशा पद्धतीने प्रशांत मिसाळ यांच्यावर पाईप चोरीचा मग तो घोटाळा असेल, जमिनीचा घोटाळा असेल, यांच्या माध्यमातून पोलीस कारवाया झाल्या आणि सलो की पलो करून त्यांनी प्रशांत मिसाळ यांना सोडलेलं होतं. अतिशय वैतागलेले होते प्रशांत मिसाळ. आणि मित्रांनो, ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटात जातात की काय अशी एकंदरीत परिस्थिती होती, परंतु तसं काही झालं नाही. परंतु आपण बघत आहोत प्रशांत मिसाळ यांच्या बाबतीमध्ये की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रशांत मिसाळ हे कुठेही पुढे दिसले नाहीत, ते अतिशय शांत होते. आणि मित्रांनो, ते शांत का होते हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती असेल की सुनील तटकरे यांना खासदार होण्यासाठी सुनील तटकरे कशा पद्धतीने खेळी करतात हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. एक सर्वसामान्य नेत्याकडे सुद्धा ते हजेरी लावतात लोकसभेच्या त्यांच्या निवडणुकीच्या कार्यकालामध्ये. तसंच आपल्याला मित्रांनो, प्रशांत मिसाळ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठे अजिबात ॲक्टिव्ह दिसले नाही. ज्या पद्धतीने बाकीचे नेते जोमाने काम करत होते त्यावेळी प्रशांत मिसाळ मात्र कुठेतरी मागे होते. आणि मित्रांनो, ते मागे का होते हे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही आहे, कारण की त्याच्या पाठीमागे पण कोणाचा तरी मोठा हात असेल, कुठल्या तरी लोकसभेच्या उमेदवाराच्या नेत्याचा हात असणार.
मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये तटकरे जिंकले. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रशांत मिसाळ हे कुठं जोमाने काम करताना दिसले नाहीत. मित्रांनो, ज्या पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात ते टीका करत होते, आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांना त्रस्त करून ठेवलेले होते, त्याच्यामुळे प्रशांत मिसाळ विधानसभेच्या महेंद्र दळवी यांच्या निवडणुकीत सुद्धा जोमाने काम करताना दिसले नाहीत. आणि मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये आपण पाहिलं तर पुढे आता ठाकरे गटामध्ये जसे रोज भूकंप होतात, त्या भूकंपचा परिणाम नक्की कुठल्या जिल्ह्यात होईल हे आपल्याला सुद्धा सांगता येऊ शकत नाही. रत्नागिरीमध्ये होत असतात, त्याच्यामुळे रायगडमध्ये व्हायला वेळ लागणार नाही. मध्यंतरी शिंदे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख शंकर गुरव हे सुद्धा शिंदे गटामध्ये जाणार आहेत. अशा पद्धतीने आपण काही वावड्या ऐकल्या असतील. मी सुद्धा त्याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला होता. मला सुद्धा एक ठाकरे गटाचा जवळचा माझा मित्र म्हणाला होता की शंकर गुरव सुद्धा लवकरच शिंदे गटामध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जर आपण पाहिल्या तर उसरोली गटामध्ये आपलं स्थान भक्कम करण्यासाठी निश्चितच प्रशांत मिसाळ हे सुद्धा तयार असतील. आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर का त्यांना जिंकायचं असेल तर काहीतरी एक आपल्याला मार्गाचा अवलंब करावा लागेल. आणि तो जर काय मार्गाचा अवलंब असला तर मित्रांनो, कदाचित ते ज्या पद्धतीने सर्व मतभेद विसरून छोटम शेठ हे आमदार महेंद्र दळवी यांचे पुन्हा एकदा मित्र झाले, तसेच सर्व मतभेद विसरून कदाचित प्रशांत मिसाळ हे सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांचे मित्र होऊ शकतात. कारण का मुरुड तालुक्यामध्ये प्रशांत मिसाळ हा एक राजकारणातला मोठा चेहरा आहे. ज्या पद्धतीने अलिबागच्या राजकारणामध्ये छोटम शेठ आहेत विरोधामध्ये, तसंच प्रशांत मिसाळ हे सुद्धा एक मोठा चेहरा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये जर का अशा पद्धतीचा काही भूकंप वगैरे झाला तर मात्र ह्याच्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटायला नको आहे. मी एक व्हिडिओ बनवलेला होता की शिंदे गटाकडून छोटम शेठ यांना ऑफर. त्यावेळेला काही लोक माझ्यावर हसले असतील की अशा पद्धतीने कशा पद्धतीने हा व्हिडिओ बनवू शकतो. परंतु मित्रांनो, त्याच 1-2 महिन्याच्या नंतर स्वतः छोटम शेठ यांच्या व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी गेले क्रिकेटच्या व्यासपीठावर, आणि महेंद्र दळवी यांच्या व्यासपीठावर छोटम शेठ गेले. त्याच्यामुळे मित्रांनो, Atish Gaikwad ज्यावेळी बोलतो त्यावेळी निश्चितच कुठंतरी काहीतरी दडलेलं असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. परंतु ह्या जर तर ज्या गोष्टी आहेत राजकारणामध्ये सध्या कधी काय कुठे होईल हे आपण सांगू शकत नाही, परंतु अलिबाग मूठ मतदारसंघामध्ये खास करून मी बातम्यांचा आढावा घेत असताना अशा पद्धतीने राजकीय बातम्यांमध्ये कधी काही भूकंप होऊ शकतात, स्फोट होऊ शकतात, हे मी अजूनपर्यंत तुम्हाला नेहमीच माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत आलेलो आहे. आणि ते तुम्ही मी जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत पक्षप्रवेशाचे आणि ते किंबहुना खरे ठरले आहेत हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मित्रांनो, ही एक छोटीशी माहिती बनवली कारण की आमदार महेंद्र दळवी हे राजकारणामध्ये एवढे मातब्बर आहेत की जे विरोधक असतात त्यांना ते जवळ करतात, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात कोण विरोधक राहत नाही. येणाऱ्या कार्यकालामध्ये प्रशांत मिसाळ जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर त्यांची इच्छा असली तर काय निर्णय घेतील, आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत छोटम शेठ यांच्याप्रमाणे जातील की नाही जातील देव जाणो, परंतु राजकारणामध्ये मित्रांनो काही घडू शकतो. माझ्या बुद्धीला पटला म्हणून हा मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला की आमदार महेंद्र दळवी हे त्यांच्या जिल्हा परिषद गटांमध्ये जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त सदस्य येण्यासाठी मोठमोठे नेत्यांना घेऊन येण्यासाठी इच्छुक आहेत, हे आपण छोटम शेठ यांच्या माध्यमातून पाहिलेलेच आहेत. दुसरा एक नेता उसरोली गटातील जिल्हा परिषद सदस्य ठाकरे गटाचा, हा काही मतभेद विसरून आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत जाईल की नाही देव जाणो, कारण की आमदार महेंद्र दळवी यांचे आतून कोणाशी काय संबंध आहेत आपल्याला काय माहिती, कारण की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नेहमीच आपण बघतो की त्यांचा विजय होतो, का विजय होतो, कशा पद्धतीने विजय होतो देव जाणो. असो मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये मला जर का अजून काही माहिती मिळाली तर तुमच्यासोबत निश्चितच शेअर करीन. हा फक्त माझा एक विश्लेषणात्मक व्हिडिओ होता, हे माझं फक्त मत होतं, या फक्त जर तरच्या गोष्टी होत्या. तुर्तास मित्रांनो इथं थांबतो. जर तर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.